आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर तालुक्यातील चारशे एकोणपन्नास जन्म मृत्यू आदेश रद्द. जन्म मृत्यू प्रमाणपत्राचा कोणत्या शासकीय योजनेसाठी, लाभासाठी किंवा कायदेशीर कामासाठी अथवा नोंदणीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील यांची माहिती. संग्रामपूर तालुक्यातील भारत शासन राजपत्राद्वारे जन्म मृत्यू नोंदणी कायदा एकोणीसशे एकोणसाठमध्ये सुधारणा करून उशिरा जन्ममृत्यू नोंदणीचे संबंधीचे अधिकार हे जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी यांना प्राधिकृत केले होते. यांना प्रदान करण्यात आलेल्या कार्यवाही संदर्भात शासनाकडे कोणत्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. शासन निर्णयानुसार तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी या पदापेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्यांनी जन्म मृत्यू प्रमाणपत्र निर्गमित केलेले आहेत. ते प्रमाणपत्र रद्द करण्यात आले आहे.
तुम्ही MarathiMajha news पहिल्यांदाच पाहत असाल तर हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी लगेचच MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. संग्रामपूर तालुक्यातील चारशे एकोणपन्नास जन्म मृत्यू आदेश रद्द करण्यात आले असून कोणते शासकीय योजनेसाठी, लाभासाठी किंवा कायदेशीर कामासाठी अथवा नोंदणीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही असे संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील यांनी माहिती दिली आहे. नायब तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी हे तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी संग्रामपूर यांचेपेक्षा कमी दर्जाचे असल्याने यांनी एकूण चारशे एकोणपन्नास जन्म मृत्यू प्रमाणपत्रे निर्गमित आदेश दिलेले आहे, ते आजरोजी संपूर्ण रद्द करण्यात आले आहे. या आदेशामुळे बनावट व बोगस कागदपत्रांद्वारे प्रमाणपत्र मिळवणाऱ्यांना चांगलाच मोठा धक्का बसला आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
संग्रामपूर तालुक्यातील अ, सर्व जनतेला मी अ, तहसीलदार संग्रामपूर कळवू इच्छितो की आपल्या तालुक्यात जन्ममृत्यू नोंदणी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर अंतर्गत उशिरा ज्यांचा जन्म किंवा मृत्यू झालेला आहे अशा ज्या नोंदणी झालेल्या आहेत त्या चारशे एकोणपन्नास नोंदी ज्या आहेत ती तहसीलदार दर्जापेक्षा कमीच्या अधिकाऱ्यांनी म्हणजेच नायब तहसीलदार पदावरच्या अधिकाऱ्यांनी निर्गमित केलेल्या होत्या. तर त्या चारशे एकोणपन्नास नोंदी एकवीस जानेवारीचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाप्रमाणे आज आपण रद्द केलेले आहेत. या ज्या चारशे एकोणपन्नास नोंदी आहेत म्हणजे ज्यांचं निर्गमन जे आहे, ज्या निर्गमित केलेल्या होत्या नायब तहसीलदारपेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्यांनी, तर त्याचा कुठल्याही कायदेशीर किंवा शासकीय कामासाठी किंवा शासकीय योजनेसाठी कोणी लाभ घेऊ नये असे मी सर्व जनतेला या प्र बाईटद्वारे मी आवाहन करतो. आणि जर समजा त्याचे कुठं यापूर्वी जर समजा त्याचा कुठं फायदा घेतलेला असेल नोंदणीसाठी तर ते देखील आपण शासन निर्णयाप्रमाणे रद्द करतोय.
त्यांना समजा काही अडचण असल्यास तर त्यांना पुन्हा नवीन काढावं लागेल अर्ज.
हां, म्हणजे जन्ममृत्यू नोंदणी कायद्यामध्ये जे अधिकार प्रदान केलेले आहेत त्याच्यामध्ये ते त्याच्यामध्ये शासन निर्णयाप्रमाणे ते म्हणतात की तहसीलदार दर्जापेक्षा कमीच्या अधिकाऱ्यांनी ते निर्गमित करायला नको होते. तर यापुढं जे आदेश रद्द झालेले आहेत ते लोक परत तहसील कार्यालयात अर्ज करून तहसीलदार किंवा त्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्याकडून जन्ममृत्यूचा आदेश घेऊ शकतात.